Hi friends, welcome and welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात. तर हे काय करत आहेत स्किनवरती तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सांगते सांगते, घाबरू नका. हे खूप स्पेशल रेमेडी आहे. मी गावाला आलेले आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या चेहऱ्यावरती खूप टॅन झालेला आहे. ते टॅन मी फक्त एक वॉशमध्ये रिमूव्ह केलेला आहे आणि चेहऱ्यावरती अनवॉन्टेड जे हेअर आलेले आहेत खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतात. त्याला रिमूव्ह करण्यासाठी आपण इतर काही वेगळे वेगळे काही वापरतो चेहऱ्यावरती, तर पण ते पूर्णपणे काढून टाकत नाही. जर तुम्ही हे एक रेमेडी फॉलो केली तर तुमचे म्हणजे पूर्णपणे चेहऱ्याचे केस वगैरे रिमूव्ह होते. हळूहळू तुमच्या चेहऱ्यावरती त्याची ग्रोथ कमी होती आणि तुमचा चेहरा एकदम छान टोनिंगमध्ये येतं. आणि तुमच्या चेहऱ्यावरती टॅन वगैरे झाला असेल तर ते काढून टाकतं आणि पिंपलचे डाग धब्बे असतील किंवा काही असेल तुमच्या चेहऱ्यावरती वांग वगैरे तर ते सगळं रिमूव्ह करतं. तुम्हाला डार्क सर्कल झालेले आहे असतील, डोळ्याच्या खाली सध्या वर्तुळ चालू झाले असेल तुमच्या, म्हणजे कारण की आता ऊन चालू आहे, उन्हामुळं खूप चेहरा काळं पडतं आणि तुमची स्किन टोन खराब होऊन जाते, त्याच्यामुळे तुमचा चेहरा खराब होतं. तर तुम्हाला एक वॉशमध्ये तुम्हाला समजणार आहे, खूप छान रिझल्ट भेटणार आहे. तर हे इन्ग्रेडियंट काय आहे तुमच्यासोबत मी थोडंसं शेअर करणार आहे. तर चला मग बघूया. तर सगळ्यात पहिले एक मी बाउल घेतलेला आहे, प्लेट देखील म्हणतो आपण याला गावाला. तर त्याच्यानंतर मी एक बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 चम्मच 1.5 चम्मच घ्यायचे आहे. तुम्हाला क्वांटिटी वाईज कमी जास्त करू शकता. जर तुम्ही फॅमिली मेंबरसाठी बनवत असाल तर थोडंसं एक्स्ट्रा देखील बनवू शकता, पण याला स्टोअर करून अजिबात ठेवायचं नाही, जेव्हा तुम्हाला यूज करायचं तेव्हाच बनवायचं आहे. त्याच्यानंतर मी हे घरची हळद घेतलेली आहे, पिंच ऑफ हळद घ्यायची आहे तुम्हाला. जर तुमच्याकडे आंबे हळद असेल तर ते खूप खूप छान आहे. तर आंबे हळद नसेल तर तुम्ही हे देखील घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर मी तूप घेतलेलं आहे, बघू शकता मी घरचं तूप घेतलेलं आहे, गाईचं फ्रेश घ्यायचे आहे तुम्हाला तूप. जर नसेल तर तुम्ही अवेलेबल करून घ्या किंवा तुम्ही केमिकल जे तूप असतं ते अजिबात घ्यायचं नाही, चेहऱ्याला हार्मफुल करतं. त्याच्यानंतर मी गाईचं दूध घेतलेलं आहे, हे पण घरचंच आहे माझं. मी सध्या गावाला आलेले आहे, किती वेळा सांगते मी व्हिडिओमध्ये. तर हे मला सगळं नॅचरल भेटतं गावाला. तर मी चांगलं मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकता माझ्या हातात मोबाईल होतं म्हणून व्यवस्थित म्हणजे पकडता येत नव्हतं मला आणि व्यवस्थित डो देखील बनवता येत नव्हतं, कारण की गावाला ठेवायला खूप प्रॉब्लेम होतं कॅमेरा वगैरे. त्याच्यामुळं मी हातानेच व्यवस्थित असं पकडून करत आहे व्हिडिओ. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये याला एक चांगलं डो बनवून द्यायचं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. याला छान एक आपण जसं बेसनचं पीठ सॉरी जसं आपण कणिक मळतो पोळीसाठी आणि किंवा भाकरीसाठी तसं मळायचं आहे. तुम्हाला खूप पातळ देखील करायचं नाही, घट देखील करायचं नाही, एक छान डो बनवायचा आहे तुम्हाला. बघू शकता कशा प्रकारे मी बनवत आहे.
त्याच्यानंतर मिक्स करून घ्या. मिक्स करून घेऊन एक छोटंसं म्हणजे डो बनवा. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. हे तुमच्या चेहऱ्यावरचं टॅन पूर्णपणे बरं करतं. तुमच्या चेहऱ्यावर खूप टॅन झाला असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल, जर पिंपलचे दाग धब्बे राहिले असतील तुमच्या चेहऱ्यावर किंवा वांग झाला असेल तुमच्या चेहऱ्यावर, एकच वेळेस तुमचं चेहऱ्याला म्हणजे कुठलं पण रेमेडी ग्रो हे करत नाही आहे, त्याला थोडं थोडंसं वेळ द्यावं लागतं. त्याला ज्यांच्याकडं वेळ असतं त्यांनी निवांत करा, म्हणजे तुम्हाला रोज करायची आहे ही रेमेडी, काहीच प्रॉब्लेम होणार नाही रोज केलं तरीही, कारण की हे नॅचरल आहे. नॅचरलला काहीच म्हणजे तुम्हाला फरक पडणार नाही आहे. तुमचा चेहरा एकदम ग्लो करणार आहे. तुमच्या चेहऱ्यावरती इतर काही प्रॉब्लेम येऊन देणार नाही. जर आला असेल तर ते हळूहळू काढून टाकतं, जर येत असेल तर त्याला अजिबात येऊन देणार नाही. तेवढं स्ट्रॉंग रेमेडी आहे. तुम्हाला बेसन माहितीच असेल, प्रत्येक याला यूज करतो आपण बेसन. आपल्या चेहऱ्यावरती काही प्रॉब्लेम असेल तर बेसन यूज करतो. हळद देखील आपण अँटीसेप्टिक आहे आणि आपण हळद खातो पण आपण चेहऱ्यावरती लावू शकतो. हे सगळं ॲडेबल आहे, आपण खाऊ देखील शकतो आणि लावू देखील शकतो, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. याला एक छान डो बनवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे बनवलेला आहे आणि तूप घातलेले आहे. तूप नॅचरल आहे, मी घरचं यूज केलेलं आहे. तुम्ही यूज करते वेळेस थोडंसं म्हणजे इंग्रेडियंट लक्ष द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही यूज करा. जर तुमचं घरचं असेल तर बल्ले बल्ले, नसेल तर तुम्ही साय देखील यूज करू शकता. तर माझ्या चेहऱ्यावरती खूप टॅन झालेला आहे, खूप थकल्यासारखं झालेलं आहे. झोप चालूच नाही, झोप झालेली नाही आहे, कारण की आमच्या गावाला सप्ताह चालू आहे. सप्ताह म्हणजे कुणाला कुणाला माहिती आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मूर्ती स्थापना देखील चालू करणार आहे आमच्या गावाला, म्हणून मी गावाला आलेले आहे. आणि ऊन खूप इतकं आहे ना, ऊन मी सांगू शकत नाही. तर बघू शकता मी कच्चं दूध घेतलेलं आहे, जे गाईचं कच्चं दूध असतं. जर तुमच्याकडं म्हणजे उकळलेलं देखील असेल तर तुम्ही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण कच्चं दूध खूप इम्पॉर्टंट आहे, छान म्हणजे त्याच्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड असतं त्याच्यामध्ये ते छान असतं. तर तुम्ही महागाडे प्रोडक्ट यूज करण्याऐवजी जर तुम्ही घरचं जर यूज करायला सुरुवात केली तर तुम्ही महागाडे प्रोडक्ट विसरून जाताल, हे खूप सांगते मी तुम्हाला. आणि असं नाही की मी तुम्हाला फक्त म्हणजे घरचेच यूज करायला सांगणार आहे. दोन्ही एक बॅलन्स बनवा तुम्ही, घरचे आणि केमिकल दोन्ही एक बॅलन्स बनवायचा आहे. असं नाही की पूर्णपणे घरचंच यूज करायचं आहे, असं नाही की पूर्णपणे तुम्ही केमिकलच यूज करायचं आहे. त्याचं एक बॅलन्स बनवा, म्हणजे जास्त म्हणजे चेहरा खराब व्हायला नको आहे. एक वेळा चेहरा खराब झाल्यानंतर ते काही केलं तर येणार नाही आहे. तुम्ही किती पण पैसा घाला तर अगोदरसारखा चेहरा अजिबात होत नाही आहे. मला हा एक सांगते, मला गावाला आल्यानंतर साडीच विअर करावं लागतं. कुणाला कुणाला विअर करावं लागतं गावाला गेल्यानंतर साडी, ते नक्की कमेंट करा. माझ्या गावाला अजिबात ड्रेस गाऊन अजिबात चालत नाही आहे. मला साडीच विअर करावं लागतं. त्याच्यानंतर चेहरा तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे डो जे आहे ते यूज करायचं. मी धुवून घेतलेलं नाही, मी डायरेक्ट यूज करत आहे, कारण की मी अगोदर चेहरा स्वच्छ धुवून घेऊनच दूध वापरलेले आहे चेहऱ्यावरती. तर मी खाली गेल्यानंतर वरती यायला होत नाही, म्हणून मी चेहरा अगोदरच धुवून आलेले आहे, क्लीन करून घेऊन आलेले आहे. जर तुमचा चेहरा घाण असेल तर तुम्ही नक्की क्लीन करून घ्या.
तर बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. तुम्हाला अप्पर डायरेक्शनमध्ये करायचं आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती जे फेशियल हेअर आहेत ते रिमूव्ह करतं, हळूहळू रिमूव्ह करतं, एकच वेळेस रिमूव्ह करत नाही आहे. तुम्हाला हळूहळू म्हणजे चेहऱ्यावरती तुम्हाला दिसेल त्याचा रिझल्ट, एकच वेळेस नाही दिसत आहे. कारण की कुठली पण रेमेडी केल्यानंतर थोडंसं त्याला वेळ द्यावा लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला कुठली पण रिझल्ट दिसणार आहे. तर बघू शकता याला एक छान एक 5 मिनटं तुम्हाला असं मळून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती हळू फेशियल हेअर अजिबात येत नाही, त्याचा ग्रोथ कमी होती चेहऱ्याची आणि हळूहळू निघून जातं. जर तुम्हाला अप्पर लिप्स वगैरे करायला कंटाळा येत असेल तर तुम्ही रेमेडी हे ट्राय करून बघा, तुम्हाला रिझल्ट येतं का नाही नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हळूहळू म्हणजे त्याचा रिझल्ट दिसणार आहे. मी परत परत ते सांगते व्हिडिओमध्ये, कुठली पण व्हिडिओ जादू करणार नाही की कुठली पण रेमेडी एकच वेळेस तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार नाही. जर तुम्ही केमिकल यूज करत असाल चेहऱ्यावरती तर लगेच तुम्हाला रिझल्ट दाखवतं, पण त्याला तुम्हाला थोड्या दिवसानंतर त्याचं साईड इफेक्ट पण दाखवतं तो चेहऱ्यावरती. तर हे मला 5 मिनटं करून घेतल्यानंतर असं करून घेणार आहे चेहऱ्यावरती, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन होतं चेहऱ्यावरती, एक छान ग्लो येतं चेहऱ्यावरती. तुम्हाला काही म्हणजे केमिकल यूज करण्याची गरज लागणार नाही. मी परत सांगते, तुम्हाला परत यूज करायची गरज लागणार नाही. तर हे हळूहळू करायचं आहे, तुम्हाला वेळ द्यायचा आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला चेहरा स्वच्छ करायचा. जर तुम्ही रोज करत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तुमच्या चेहऱ्यावरती जर ग्रोथ कमी झाला असेल तर तुम्ही त्याला थांबवायचं आहे, असंच रोज चालू ठेवायचं नाही आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरती काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ह्याला करू नका अजिबात. जर तुमच्या चेहऱ्यावर टॅन वगैरे झाला असेल किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही नक्की करा. त्याच्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, थोडंसं फेसवॉश करायचा, जेणेकरून चेहऱ्यावरती जे आपण हळद वापरलेले आहे थोडंसं चेहरा पिवळं होतं. आणि त्याच्यानंतर आपण तूप देखील वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये तूप थोडंसं म्हणजे चिकट चिकट करतं चेहऱ्याला, तर त्याला स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर चेहरा वाईपअप करून घ्या. जर तुम्ही गावाला असाल किंवा घरी असाल, कुठंही असाल, तुम्ही शहरात असाल तर तुम्हाला सनस्क्रीन लावायची खूप म्हणजे खूप गरज आहे. तर पहिला स्टेप तुम्हाला टोनर करत असाल, तुम्ही टोनिंग जर करत असाल तर ते नक्की करून घ्या. तर मी टोनिंग करत नाही आहे, कारण की मी दूध वापरलेले आहे चेहऱ्याला. त्याच्यानंतर मी चेहरा मॉइश्चरायझर करून घेते. चांगलं मॉइश्चरायझर लावायचं आहे तुमच्या चेहऱ्याला. त्याच्यानंतर तुम्हाला सनस्क्रीन लावायचं आहे. सनस्क्रीन अजिबात अवॉइड मग करायचं नाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली माझी रेमेडी, माझी प्रेझेंटेशन कशी वाटली? थोडी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला नक्की दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ फ्युचरमध्ये येत असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जातं त्याचं. आणि लाईक देखील करा. माझं प्रेझेंटेशन तुम्हाला थोडी जरी आवडलं असेल, माझा रिझल्ट तुम्हाला थोडं जरी आला असेल तर प्लीज लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी सनस्क्रीन खूप म्हणजे खूप जास्त लावत आहे, लक्ष द्या. मी सनस्क्रीन, कारण की गावाला जास्त ऊन आहे, सध्या ऊन खूप झालेलं आहे, उन्हात जाते वेळेस थोडंसं लक्ष द्यायचं आहे. म्हणजे सनस्क्रीन लावल्याशिवाय बाहेर अजिबात कोणीहीच पडायचं नाही. जे माझी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, मी त्यांना खूप चांगलं सांगत आहे. तर प्लीज भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye and take care.